आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
राज्यभरातील अनेक जिल्ह्यात बांगलादेशी घुसखोरांचा अक्षरशः सुळसुळाट झाला आहे. यातून राज्याच्या सुरक्षेला मोठा गंभीर धोका निर्माण झाला असून सामाजिक अस्थिरता, गुन्हेगारीत वाढ, रोजगाराची समस्या यामुळे येथील स्थानिक जनता त्रासलेली आहे. खोट्या कागदपत्रांवर वास्तव्य करणाऱ्यांचे मोठे रॅकेट राज्यात सक्रिय असल्याचे दिसून येते. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राची पश्चिम बंगाल, आसाम सारखी स्थिती होण्याआधी मुख्यमंत्र्यांनी राज्यभरात बांगलादेशी घुसखोर शोध मोहीम राबवून सर्व बांगलादेशी घुसखोरांना शोधून काढावे, त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि त्यांना देशाबाहेर हाकलावे, अशी मागणी हिंदू जनजागृती समितीने केली. याबाबत अधिक माहिती देण्यासाठी मुंबई मराठी पत्रकार संघ येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी हिंदू जनजागरण समितीचे सतीश कोचरेकर, सनातन संस्थेचे प्रवक्ता अभय वर्तक, मुंबई उच्च न्यायालयाचे अधिवक्ता राहुल पाटकर उपस्थित होते.
तसं पाहायला गेलं तर अनेक वर्ष बांगलादेशी घुसखोरांची समस्या आपल्यासमोर आहे. मात्र आज प्रत्येक ठिकाणी ज्या प्रकारे ज्या प्रमाणात घुसखोर पकडले जात आहेत तर त्यांची संख्या पाहता ठिकठिकाणी आता किरीट सोमय्यांनी मागच्या वेळेला जो काही भाग केला त्याच्यामध्ये मालेगावमध्ये जवळजवळ तीन हजार नऊशे सत्याहत्तर आधार कार्ड पॅन कार्ड वाटली गेली आहेत अशा प्रकारची घटना समोर आली. एक नायब तहसीलदार त्यांना निलंबित करण्यात आलेला आहे आणि इतकी गंभीर समस्या या या मोठ्या प्रमाणात आपल्यासमोर आहे. तर या समस्येला अनुसरून त्या संदर्भातली कृती आणखी कडक करायला हवी राज्य सरकारने, अशी आमच्या पत्रकार परिषदेमधून मागणी आहे. आपण जर सरकारच्या विविध योजना बघितल्या तर त्या योजना सगळ्या गरीब व्यक्तींसाठी असतात. आता सरकारची जर साधी एक योजना आपण बघतोय ती म्हणजे प्रधानमंत्री गली गरीब कल्याण अन्न योजना. त्या योजनेमध्ये जवळजवळ अकरा अकरा पॉईंट ऐंशी लाख करोड रुपयाची इन्व्हेस्टमेंट सरकारने केलेली आहे गरिबांसाठी. आणि जर आपण म्हणतोय की जवळजवळ पंच्याहत्तर कोटी लोक या योजनेचा लाभ घेत आहेत, त्यांना अन्नधान्य मिळत आहे, तर आज याच देशामध्ये जवळजवळ काही करोड बांगलादेशी राहत आहेत आणि ते या सगळ्या योजनेचा लाभ घेत आहेत, तर भारतीयांच्या मुखातलं अन्न ते ओढून घेत आहेत, खेचून घेत आहेत असं म्हणायला आपल्याला हरकत नसावी. ही केवळ एक योजना कोट्यवधी रुपयांची झाली. अशाच प्रकारच्या भारताच्या भारत सरकारने गरिबांसाठी राबवलेल्या अनेक अशा योजना आहेत, त्या या सगळ्या योजनांचा लाभ हे सगळे अनधिकृत बांगलादेशी घेत आहेत. इतकंच नव्हे तर birth certificate, passport, Aadhaar card, PAN card या संदर्भात ह्या सगळ्या गोष्टी पुरवणारे रॅकेट आज सध्या कार्यरत आहेत, ते उघड झालेले आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्यात येते. मात्र जी जी काही कारवाई आहे ती पुरेशी आहे असं वाटत नाही, कारण काहीशे बांगलादेशी, काही अगदी दोन आकडी तीन आकडी संख्या आपण बघतोय, पन्नास बांगलादेशी पकडले, दोन वीस बांगलादेशी पकडले आणि काही दोन ठिकाणी महाराष्ट्र सरकारने एस I T सुद्धा स्थापन केलेली आहे. मात्र त्याही पुढे जाऊन सरकारने या संदर्भातलं एक शीघ्र कृती दल स्थापन करणं आवश्यक आहे आणि बांगलादेशी घुसखोर शोध मोहीम राबवून या सगळ्या बांगलादेशींना इथून घुसो ह्या ज्या घुसखोरांना या देशातून बाहेर काढणं गरजेचं आहे. आज आपण इतकंही बघतोय, अनेक ठिकाणी या कागद खोट्या कागदपत्रांच्या आधारावर इकडे मोठ्या प्रमाणात जमिनी लाटण्यात येत आहेत, घरं घेण्यात येत आहेत. आज आपण धारावीच्या विकासाची गोष्ट चाललेली आहे, तर आमचं खरं आव्हान असं सरकारला आहे की या धारावीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बांगलादेशी घुसखोर आहेत, त्यांना जे काही मुलुंड आणि इतर ठिकाणी जे पुनर्वसित करण्यात येणार आहे, तर अधिकृतरित्या बांगलादेशींना या भारताचं नागरिकत्व या सरकारने देऊ नये अशी आमची मागणी आहे. त्यांची पूर्णपणे चौकशी करून जो काही एन आर सी लागू करण्यात येणार होता देशामध्ये आणि तो अजून रखडलेला आहे, आधी या धारावीमध्ये हा एन आर सी लागू करण्यात यावा आणि इकडचे घुसखोर हकलून देण्यानंतर जे इकडचे जे नागरिक आहेत त्यांना या सगळ्या सुविधा देण्यात याव्यात अशी सुद्धा आमची सरकारकडे मागणी आहे. पुढचा जो विषय आहे या संदर्भामध्ये श्री अभय वर्तक आपल्याला सांगतो.
कोट्यावधींच्या संख्येमध्ये घुसखोर भारताला ठेवणं परवडणारं नाही. त्यामुळे माझं आपल्या सर्व पत्रकारांना आव्हान आहे की ह्या बातमीला तुम्ही अधिकाधिक प्रसिद्धी द्या, कारण हा आपल्या सर्वांचा, आपल्या राष्ट्राचा विषय आहे की या देशामधला प्रत्येक घुसखोर, प्रत्येक घुसखोर तो बाहेर काढणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि केवळ ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून लोकांसमोर हा विषय पोहोचवणं हा एक संकुचित विषय याच्यामध्ये नाही, तर याच्यातून एक प्रचंड मोठं जन आंदोलन उभं राहणं गरजेचं आहे. कारण या घुसखोरांना जर बाहेर काढायचं असेल तर केवळ सरकारी यंत्रणा पुरेशा नाही आहे. या देशातल्या प्रत्येक नागरिकाला वाटलं पाहिजे की माझ्या शेजारी जर घुसखोर राहत असेल, माझ्या कुठे कुठे माहितीतला व्यापारी जर घुसखोर असेल तर त्याची माहिती मी सरकारला देणं हे माझं राष्ट्रीय कर्तव्य आहे. आणि याच्यासाठी म्हणून ही आजच्या पत्रकार परिषद आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये या विषयाला एक जन आंदोलनाचं स्वरूप देण्याचं काम हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून सर्व संघटना एकत्रित येऊन करतील. यासाठी विशेष करून मुंबईमध्ये, कारण मुंबईमध्ये आम्ही बघतोय की या बांगलादेशी घुसखोरांचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे आकडेवारीमध्ये सांगायचं तर विविध लोकांचे विविध आकडे आहेत, आकड्यांवरनं कदाचित वाद निर्माण होतील, पण साधारणतः सगळ्यांचं म्हणणं आहे की या तेरा कोटी लोकसंख्येच्या महाराष्ट्रामध्ये ऐंशी लाख ते एक कोटी बांगलादेशी घुसखोर राहत आहेत. इतकं भयंकर प्रमाण यात महाराष्ट्रामध्ये आहे. आणि मुंबईमध्येच मुंबईमध्ये याच्यातले जवळजवळ आठ ते दहा लाख बांगलादेशी घुसखोर आहेत आणि या दहा लाख बांगलादेशी घुसखोरांना बाहेर काढणं खूप गरजेचं आहे. जसं तर सतीशजींनी सांगितलं की धारावी पुनर्विकासाचा एक मोठा प्रकल्प येतोय, याच्यामध्ये जर या बांगलादेशी घुसखोरांना, कारण त्यांच्याकडे आधार कार्ड आहेत, त्यांच्याकडे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट आहेत, त्यांच्याकडे विविध कागदपत्र आहेत आणि ही कागदपत्र बनावट रित्या त्यांनी मिळवलेली आहेत, याची जर शहानिशा झाली नाही तर उद्या यांना सरकारच्या पैशामधून या ठिकाणी फ्लॅट मिळेल, ते भारताचे अधिकृतरित्या नागरिक बनतील. आणि यासारख्या अनेक गोष्टी आज मुंबईमध्ये राबवणं गरजेचं आहे की या मुंबईवरती अतिरिक्त ताण होतोय आणि याच्यामध्ये या बांगलादेशी घुसखोरांचा खूप मोठा वाटा आहे. लक्षात घ्या की आज महाराष्ट्राच्या समोर बेरोजगारीची किंवा देशामध्ये आपण वारंवार म्हणतोय की बेरोजगारी वाढते आणि ती रोजगार मिळवला पाहिजे, तर या लोकांनी आमच्या युवकांचा रोजगार हिसकावलेला आहे, ही पण गोष्ट लक्षात घ्या. एक रुपयाचा टॅक्स बांगलादेशी घुसखोर भारतामध्ये भरत नाही, इथे मिळवलेला सगळा पैसा ते आपल्या देशामध्ये पाठवत आहेत आणि भारताच्या अर्थव्यवस्थेवरती त्याचा अतिरिक्त ताण निर्माण होतोय. या सगळ्या गंभीर समस्येचं रूपांतर एका अकराळ विक्राळ राक्षसामध्ये झालेला आहे, जो आपला देश गिळंकृत करेल. आणि या वेळेला आम्ही सगळेजण रस्त्यावरती उतरणार आहोत, तर आपल्या सर्व पत्रकारांची आम्हाला या प्रकरणामध्ये साथ अपेक्षित आहे. कारण हे जर जन जन आंदोलन आम्हाला संपूर्ण भारताच्या कानाकोपऱ्यात पसरवायचं असेल तर मुंबईमधून याची सुरुवात आम्ही मोठ्या प्रमाणात करतोय. याच्यासाठी विविध उपक्रम आम्ही हातामध्ये घेऊ. ज्या ज्या भागामध्ये बांगलादेशी घुसखोरांचं प्रमाण सर्वाधिक आहे, म्हणजे उदाहरणार्थ नवी मुंबईमधलं कारावे असेल किंवा तिकडे दहिसर असेल, इकडे धारावीची झोपडपट्टी असेल, या ठिकाणी आम्ही जाहीर सभांचं आयोजन करून लोकांमध्ये जनजागृती करणार आहोत. कारण सर्वसामान्य लोकांनीच यांची माहिती शोधून काढणं शक्य आहे. पोलीस प्रत्येकाच्या दारामध्ये जाऊन बांगलादेशी घुसखोर शोधू शकतील का, तर त्याला मर्यादा आहे. पण आपण चालते फिरते एक प्रकारचे सरकारचे दूत आहोत. आपण या बांगलादेशी घुसखोरांना अनेक वेळेला बघत असतो, पण त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. अनेक वेळेला आपण बघतो की घरामध्ये घरकाम करणारे कामगार बांगलादेशी आहेत. अशाच कामगारांनी सैफ अली खानवरती हल्ला केलेला होता. आज असे अनेक कामगार कोकणामध्ये पोचलेले आहेत. आंबा उतरवायला हे बांगलादेशी घुसखोर पोचलेले आहेत. इतक्या विविध म्हणजे कार्पेंटरी करणारा बांगलादेशी घुसखोर आहे. आपल्याला कळतं भाषेवरून की हा बांगलादेशी घुसखोर आहे, पण या समस्येकडे आपण दुर्लक्ष केल्यामुळे ही कोट्यावधीच्या मध्ये संख्या पोचलेली आहे. लक्षात घ्या की भारतामधला एखादा जरी मासेमार चुकून पाकिस्तानची बॉर्डर ओलांडली गेली तर पाकिस्तान त्याला एक पाच पाच दहा दहा वर्ष खितपत ठेवतं. याच्यातले हजारो मच्छीमार आज आपले परत देखील आलेले नाहीत, त्यांचा मृत्यू झालेला आहे, तुरुंगामध्ये सडवून त्यांना पाकिस्तानने मारलेला आहे. पाकिस्तान इतकं सजग आहे. मग असं असताना आम्ही आमच्या देशामध्ये असे कोट्यावधी लोक जे आमच्या अर्थव्यवस्थेवरती ताण आहेत, आमच्या रोजगारावरती ताण आहेत, आमच्या मूलभूत अधिकारांवरती ताण आहेत, आज इथल्या या भूमीमध्ये येऊन विविध प्रकारचे क्राईम हे लोक करतायत. कारण आज आम्ही विविध ठिकाणी समस्या मांडतो. लव जिहादची समस्या याच्यामध्ये अनेक वेळेला बांगलादेशी पकडले गेलेले आहेत. लँड जिहादची समस्या याच्यामध्ये अनेक वेळेला बांगलादेशी पकडले गेलेले आहेत. अनेक वेळेला जमिनी हडपून त्याच्यावरती अनधिकृत बांधकामं करणं ह्याच्यामध्ये बांगलादेशी पकडले गेलेले आहेत. गौ तस्कर अनेक वेळेला बांगलादेशी घुसखोर आहे. मंदिरांवरती आक्रमण करणारे पण बांगलादेशी घुसखोर आहेत. अनेक समस्यांच्या मुळाशी हे बांगलादेशी घुसखोर आहेत, कारण ह्यांना फिकीर करण्याची कुठलीच गोष्ट नाही आहे इतके. कारण क्राईम करत असताना भीती वाटण्यासाठी काय पाहिजे, तर इथे त्यांचं काहीच नाही आहे. त्यामुळे ते सहजरित्या क्राईम करतायत. अनेक वेळेला ते पळून जातात, आपल्या देशामध्ये इथे लुटलेले पैसे घेऊन जातात, पोलीस त्यांना पकडू शकत नाही. या सगळ्या समस्यांवरती सुदैवाने देशाचे माननीय गृहमंत्री अमित शाह साहेब यांनी ठोस भूमिका घेतलेली आहे, कणखर भूमिका घेतलेली आहे की या भूमीवरती आम्ही एकाही घुसखोराला टिकू देणार नाही. अमित शाह साहेबांनी एक ठोस भूमिका घेतलेली आहे की भारताची एक इंच जमीन सुद्धा आम्ही या घुसखोरांना घेऊ देणार नाही. अशा वेळेचं कर्तव्य आहे की आपण सरकारला पूर्णतः सहकार्य करणं, आपण एक जन आंदोलन उभारणं, कारण ही राष्ट्रासमोरची सर्वात मोठी समस्या आहे असं आम्हाला वाटतं. याच्यासाठी आम्ही एक मोठं कॅम्पेन राबवू, बांगलादेशी हटाव देश बचाव या नाऱ्याखाली हे कॅम्पेन विविध संघटना येणाऱ्या कालावधीमध्ये या देशामध्ये उदर उभारतील. ज्याप्रमाणे गो बॅक सायमनची चळवळ स्वातंत्र्यवीरांनी आपल्या राबवली, तसं या गो बॅक बांगलादेशी इन्फिल्ट्रेटर्स ही आम्ही मोहीम राबवू, सोशल मीडियाच्या माध्यमातून राबवू आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला दिसेल की आम्ही हा देश घुसखोर मुक्त करून दाखवू. हे आव्हान आज विविध संघटना एकत्रित येऊन करतायत. समाज मानसाला आम्ही आवाहन करतोय की तुम्ही आम्हाला याच्यामध्ये साथ द्या. ही आपल्या सगळ्यांची मोहीम आहे, कारण आमच्याकडची आकडेवारी आहे की भार-, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, अगदी सांगायचं झालं तर रत्नागिरीमध्ये, चिपळूणमध्ये परवा बांगलादेशी घुसखोर पकडले. ते घुसखोर पकडल्यानंतर एकूण कुटुंबामध्ये तेरा सदस्य होते, फक्त तीनच लोकांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडे आधार कार्ड पण होतं, त्यांच्याकडे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट पण होतं. त्यांना तुरुंगामध्ये टाकल्यानंतर, पोलिसांनी अटक केल्यानंतर काही तासांमध्ये मालेगावमधून त्यांना जामीनदार उभे करण्यात आले. त्याची कागदपत्र आज आमच्याकडे आहे. म्हणजे लक्षात घ्या किती मोठ्या प्रमाणात एक रॅकेट शिस्तबद्धरित्या उभारण्यात आलेलं आहे, एक इकोसिस्टीम उभारण्यात आलेली आहे आणि ते लोक जामिनावरती बाहेर आले. लक्षात घ्या की खोटी बनावट कागदपत्र विपुल प्रमाणामध्ये वाटली गेलेली आहे आणि याच्यासाठी आज देशासमोरची मोठी निकड आहे या देशामध्ये एन आर सी लागू करणं. हा एन आर सी लागू झाला तरच या देशामधला बांगलादेशी आपण बाहेर काढू शकू. यामध्ये काही आम्ही चित्र पण तुम्हाला दाखवतोय की बनावट कागदपत्रांच्या याच्यामध्ये बांगलादेशी जवळजवळ मुंबईमध्ये दहा लाख बांगलादेशी आहेत, त्याची काही छायाचित्र आहेत. पुढची सीट जाऊ दे. अमित शाह साहेबांची भूमिका आहे ती पण आम्ही तुमच्या समोर मांडलेली आहे. या विविध फोकसवरती आम्ही प्रयत्न करणार आहोत. दहा कलमी कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेऊ आणि येणाऱ्या कालावधीमध्ये हे बांगलादेशी आम्ही बाहेर काढू. याच्यासाठी विविध वकिलांची टीम उभारली जाते. आज ॲडव्होकेट सिद्धविद्या या प्रतियश अधिवक्ता थोड्याच वेळात इकडे येणार आहेत. त्यांची मुंबई कोर्टामध्ये महत्वाची तारीख लागली. घनश्याम उपाध्यायजी पण याच्यामध्ये आहेत. संपूर्ण अधिवक्त्यांची टीम आहे, कारण हा एक केवळ आंदोलनात्मक लढा नाही आहे, याच्यासाठी कोर्टामध्ये जावं लागेल, वकिलांची टीम आहे. मी अधिवक्ता पाटेकर साहेबांना पण विनंती करतो की त्यांनी आपलं यावरचं मत आमच्या समोर मांडावं. ही एक पंचसूत्री कार्यक्रम हातात घेतला जाईल आणि आम्ही हा देश बांगलादेश घुसखोर मुक्त निश्चितपणे करून दाखवू. धन्यवाद.
एकवीस नंतर कोरोनाच्या नंतर ही लोक फार मोठ्या प्रमाणात येताना दिसतात. आता मी जिथे राहतो तो माझ्या जो एरिया आहे त्याच्या आजूबाजूचा सगळा बेसिकली असा एरिया आहे की जिथे हे लोक सेटल केले जातात, त्यांना वसवलं जातं. आणि ह्यांचं कसं असतं की मॉड्यूस ऑपरेंडी आहे. हे लोक येतात सकाळी साडेआठला, म्हणजे आपले जे मार्केट ज्या वेळेला उघडतात साडेनऊला वगैरे, नऊ साडे, त्याच्या आधी अर्धा ते एक तास येतात आणि एंट्री मारतात. आणि असे नाही की एक दोन एक दोन ते दहा वीस पंधरा वीस जण असे येतात आणि एक एक मार्केटमध्ये आणि पूर्ण भागामध्ये ते पसरतात. आणि ह्यांचं मेन काय असतं, मार्केट कसं तोडतात. आता कांदा मी जेव्हा सुरुवातीला एकवीस दोन हजार एकवीसचा वेळ होता त्यावेळी कांदा वीस रुपये किलो होता, तर ते वीस रुपये किलो असताना ते अडीच ते तीन किलो देतात. हा मोठा प्रश्न उभा होता, ते कसं काय देतात? जर लसूण आजच्या तारखेला शंभर रुपये पाव किलो असेल तर ते ऐंशी रुपये पाव किलो देतात. ही ही जी गोष्ट आहे ना मार्केट तोडण्याची, ह्याच्यात आपल्याला एक म्हणजे एक आर्थिक हल्ला आपल्याला होतो हे दिसतंय. ऑपरेंडी हिमाचलमध्ये झालेला आहे सफरचंदांच्या बाबतीत विक्रीमध्ये किंवा त्यांच्या तोडण्यामध्ये जे मुलं वापरतात ते हे असा प्रकार एवढा दिसला की आपले लोकल मार्केट जे आहे, लोकल जे विक्रेते आहेत स्थानिक, ते फार म्हणजे रडकुंडीला आले होते. आणि हे मला जेव्हा दिसल्यावर मी सुरुवात केली एका प्रश्न विचारायला की बाबा हे कैसे परवडत आहे तुमको, तर त्यावर त्यांचं उत्तर नसतं. जर वीस रुपयाला आमच्या बाजूचा जर कांदेवाला वीस रुपये किलो देतोय तर तो तीन किलो कसे काय दिसतो देतो, बरं त्याच्यात पण ते शंभर दोनशे ग्राम मारतात. हा एक प्रकार आहे. तर ह्याच्यावर त्यांचं उत्तर काही नसतं. त्यांना विचारलं आपको किधर कुछ फंडिंग होता है क्या, होता रहेगा ना, तर ते गप्पा बसतात आणि ते पुढे निघून जातात. ते स्टेशनरी नसतात, ते हातगाडी घेऊन एका ठिकाणाहून दुसरीकडे जात असतात, म्हणजे प्रत्येकाच्या दारादारात जातात. आता मी जे माझा जो एरिया आहे तिकडे असे बैठी घर आहेत कॉलनी, तर ते प्रत्येकाच्या दारात जातात आणि त्यांचं ते वागणं असतं ते थोडंसं आक्षेपार्ह असतं. म्हणजे दिसून येतं की they are not normal vegetable vendors. कारण जर ह्यांना मार्केट, कारण ह्यांचं जर तुम्ही हुलिया बघितला ना तर फाटकी चप्पल आणि टी शर्ट काय आंघोळ केली बुरसे असतात, मग ह्यांना जर वीस रुपये लॉस करून कसं परवडू शकतो हा प्रश्न आहे. या प्रश्नावर म्हणजे विचार करायला हवा होता आपल्या म्हणजे स्थानिक लोक जे मी इतर म्हणजे जे येतात विक्री, माझे मित्र किंवा जे आहेत ओळखीचे, त्यांना म्हणतो जर एवढा वीस रुपये किलो किंवा जे काही पाव किलो जो मायनसमध्ये विकतोय नक्कीच कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि तो तुमचा प्रॉब्लेम म्हणजे तुमच्या सेफ्टीचा आहे. बरं, येताना हे असे असतात ना की दाखवताना आपण म्हणजे देशाचेच आहोत, नावंही बदलतात, वास्तविक त्यांचं ते नाव नसतंच. ही एक आयडेंटिटी त्यांनी लपवलेली असते. हा एक प्रश्न उभा राहतो की आपल्या सेक्युरिटीचा. आणि याच्यानंतर असं आहे की त्यांची जी वागणूक असते, खास करून जी महिला वर्ग असतो ना, जो कांदा किंवा लसूण, आणि महिलांचं कसं असतं जिथे स्वस्त तिथे जातात ते. वीस रुपये म्हटलं तर खूप सेव्हिंग म्हटलं आणि असे त्या गाडीच्या भोवती असे म्हणजे गुळाला असे हे मुंग्या लागतात ना तसे त्यांच्या भोवती असतात आणि त्याच्यामध्ये बरंच काय असं दिसून येतं. हे फार कमी लोकांना दिसतंय, माझ्या व्यतिरिक्त माझे मित्र असे आहेत त्यांना दिसतं. आणि आम्ही तो प्रश्न केला आणि याच्यानंतर असं झालं की पुढे मग ॲक्शन घ्यावं लागलं. आणि मग काही सेफ्टीच्या गोष्टी उभ्या राहिल्या मुलींच्या म्हणा किंवा स्त्रियांच्या. तर ह्या अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्यांचं मोडीस ऑपरेंडी असतं की मार्केटपेक्षा आहे ते वीस रुपये कमी विकायचं आणि खोटी नावं येऊन मार्केटमध्ये वावरायचं, स्थानिकांची फार म्हणजे दोस्ताना करून वगैरे मिसळायचं, म्हणजे ते येऊन भाड्याने राहायची, अशा प्रकारची त्यांची मॉडेस ऑपरेंडी आहे.
कोणाला काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकतो.
सर, ज्याप्रमाणे आपण म्हणालात की बांगलादेशी सर्रासपणे देशामध्ये घुसून आपल्या इथे राहत आहेत, पण हे जी बॉर्डर आहे ती कशी क्रॉस करतात? तर सिक्युरिटी रिझन्स म्हणजे आपल्या इथे सुरक्षितेबद्दल एवढा मोठा प्रश्न आहे का की सर्रास कोणीही आपल्या देशामध्ये घुसताय आणि राहत आहे? आणि आता तुम्ही म्हणालात की लाखो यांची संख्या झालेली आहे, तर तसंच एक उदाहरण घडलं होतं, ते एक सीमा हैदरचं होतं, ती पण पाकिस्तानामधनं सर्रास घुसली आणि आता ती युपीमध्ये राहते एका माणसाशी लग्न करून वगैरे ती. तर मग आपल्या सुरक्षितेच्या दृष्टी दृष्टीने जर पाहिलं गेलं तर एवढी म्हणजे आपली सीमा जी देशाची सुरक्षा आहे तेवढी शिथिल आहे का?
तुमचा प्रश्न एकदम महत्त्वाचा आणि वस्तुनिष्ठ आहे की आपल्या देशाला तर अर्थात हजारो किलोमीटरची सीमा आहे, बांगलादेशची सीमा देखील अनेक गावांना विभाजन करणारी आहे, ज्या सीमेवरती आजही पूर्णतः फेन्सिंग झालेलं नाही. त्याच्यामुळे ह्या भागातून हे लोक इकडे येत आहेत. ही गोष्ट निश्चितपणे देशाने काळजी घेण्यासारखी आहे की पूर्ण सीमेचं त्या ठिकाणी फेन्सिंग होणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी सरकार प्रयत्नरत देखील आहे. याबद्दलचे विविध आकडेवारी सादर केली जाते, मोठं बजेट अलोकेट केलं जात आहे, परंतु उद्या ते फेन्सिंग झाल्यानंतर ते घुसखोरी थांबेल का, तर तसं नाही आहे. कारण हे विविध मार्गाने काही वेळेला टनेल्स खोदून संपूर्ण जगाला, अमेरिकेसारखा देश या घुसखोरांच्या समस्येपासून वंचित राहिलेला नाही, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. याच्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे आपल्या आजूबाजूला जेव्हा जेव्हा बांगलादेशी घुसखोर दिसतील त्यावेळेला त्यांना आपण पकडून देणं, कारण आज काय झालेलं आहे, भीतीच उरलेली नाही आहे, येऊन आपल्याकडे मिसळू शकतात. वकील साहेबांनी जे सांगितलं की विविध ठिकाणी ते मार्केट तोडून व्यापार करतात, कारण त्यांच्याकडे भागभांडवलच त्यांना काही घालायचं नाही, कुठून तरी उचलायचं आहे आणि कमीत कमी किमतीमध्ये ते विकू शकतात, कारण त्याला बाकी काही ओव्हरलोड म्हणजे ओव्हरहेड्स काहीच नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत. तुमची सम तुम्ही सांगितलेली समस्या मी निश्चितपणे त्याचं समर्थन करतो की तिथे पण थांबवलं जाणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर इथे पण थांबवलं जाणं गरजेचं आहे.
मुंबईत तुम्ही जे सिस्टीमचा उल्लेख केला, महत्त्वाचं म्हणजे मुंबईत काही आमदार नगरसेवक अक्का आहेत, ते लोक मतदानासाठी त्यांना आणून इथं बसतात, बांधतात, त्यांचे पेपर्स तयार करतात आणि याच्या अनु याच्या अनुषंगाने तुमच्याकडून हे झालं पाहिजे, विश्लेषण झालं.
नाही, एकदम तुम्ही म्हणजे असं वाटतं आपण आपल्या सजगतेबद्दल खरोखर धन्यवाद, कारण आपल्याला माहिती असेल, आपणही पत्रकार आहात, की इलेक्शनच्या वेळेला बोगस आधार कार्डचे असे बंच बंच सापडलेले आहेत नवी मुंबईमध्ये. मी वाचलेली बातमी आहे ती नवी मुंबईमधली होती. अशा अनेक बातम्या आपण कदाचित वाचलेल्या असतील की ह्या लोकांना आधार कार्ड होलसेलमध्ये सप्लाय करणाऱ्या टोळ्या आहेत. आणि याच्यासाठी सरकारने पण आता डिक्लेअर केलेलं आहे की केवळ आधार कार्ड असलं म्हणजे तो भारताचा नागरिक समजला जाईल असं नाही. हे याच्यासाठी म्हणून सरकारचा सर्वात मोठा प्रयत्न होता की या देशामध्ये एन आर सी लागू करावा, पण या देशामध्ये नॅरेटिव्ह सेट करणाऱ्या लोकांनी या एन आर सी कायद्याला खूप मोठा विरोध केला आणि दुर्दैवाने तो कायदा लांबला. नाहीतर या मुंबईमध्ये राहणारा सुद्धा प्रत्येक जण तपासला गेला असता की तो एन आर सीच्या अंतर्गत भारताचा नागरिक आहे की नाही हे सिद्ध केलं गेलं असतं. आणि त्याच्यानंतर भारताचा नागरिक आता एक्झॅक्टली आज जर सर्वात मोठी समस्या अशी आहे की जे बांगलादेशी घुसखोर आहेत त्यांच्याकडे बोगस कार्ड आहे. म्हणजे आता मगाशी सरांनी पण सांगितलं की हिंदू नावं धारण करून हे बांगलादेशी घुसखोर जात आहे, अशी प्रकरणं उघडकीस आलेली आहेत. तर आपली ही समस्या गंभीर आहे की बाबा शेवटी बांगलादेशी पकडल्यानंतर ह्या सगळ्या पुढच्या प्रक्रिया आहेत. आज आधार कार्डाचा विचका उडालेला आहे मात्र सत्य गोष्ट आहे. आणि आम्ही याच्यासाठी प्रयत्नरत आहोत की याच्यासाठी अधिकाधिक कठोर रित्या त्यांचं स्क्रीनिंग व्हावं की बाबा, कारण त्यांना ओळखणं खूप गरजेचं आहे. की ह्या प्रकारच्या विविध संघटना या मोहिमेवरती येणाऱ्या कालावधीमध्ये काम करतील. आणि दुसरा प्रश्न तुमचा आला की एजंट, कारण एजंट काय करतात, इकोसिस्टम निर्माण करून देतात. या व्यक्तीला काही करायचं नाही आहे, भारतामध्ये प्रवेश करायचा आहे तर बांगलादेशमध्ये एजंट बसलेला आहे, त्याला काय दोन चार पाच हजार रुपये द्यायचे, त्याचा प्रवेश तो करून देतो. भारतामधला एजंट ते पैसे घेऊन त्याला भारताच्या कुठल्या कोपऱ्यामध्ये बसवायचं, तिथे खूप म्हणजे आपली ती हजारो किलोमीटरची आहे, तिथे फेन्सिंग साधारणतः सत्तर टक्क्यावरती फेन्सिंग झालेलं आहे, तीस टक्के याच्यात फेन्सिंग बाकी आहे. तर ते फेन्सिंग झाल्यानंतर यालाही खूप मोठा आळा बसणार आहे. काही विवाद हे करायचे आहेत, अर्थात ते काही आम्ही संघटनात्मकरित्या त्याच्यावरती प्रयत्न नाही करू शकणार, कारण हा पूर्णतः केंद्र सरकारच्या अखत्यारीत विषय आहे, सरकारने करायचा विषय आहे. आम्ही सरकारला आज आवाहन करतोय की लवकरात लवकर ते फेन्सिंग पूर्ण करा. आणि मगाशीच आम्ही तुम्हाला सांगितलं की सर्व धर्मातल्या मुसलमानांनी, ख्रिश्चनांनी, बौद्ध समाजाच्या लोकांनी, शिखांनी, सर्वांना हात जोडून विनंती आहे की हा विषय हिंदू विरोधात मुसलमान असा नाही आहे, हा भारत विरोधात जे जे कोणी भारत विरोधी शक्ती आहेत हा विषय आहे आणि याच्यासाठी आपण एकत्रित येऊया. या विषयासाठी एक राष्ट्रीय विषय म्हणून, याला कुठलाही रंग देऊ नका, राष्ट्रीय विषय म्हणून बांगलादेशी घुसखोरांना बाहेर काढण्यासाठी एकत्रित प्रयत्न करूया. आम्ही एरवी पण आवाहन करतोय, आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन, पाकिस्तानमध्ये, अफगाणिस्तानमध्ये आणि बांगलादेशमध्ये हिंदू हे मायनॉरिटीच्या संख्येमध्ये आहे आणि याच्याबाबत सर्व संघटनांची भूमिका ही माननीय अमित शाह साहेबांनी संसदेमध्ये जाहीर केलेल्या भूमिकेशी आहे की ह्या देशातला एकही बांगलादेशी हिंदू आम्ही बाहेर काढणार नाही, कारण तो तिथे अत्याचार झालाय म्हणून या देशामध्ये आलेला आहे.
इथल्या त्या बांगलादेशी घुसखोरांमध्ये आणि बांगलादेशी हिंदूंमध्ये निश्चितपणे फरक आहे. त्यामुळे हात जोडून विनंती आहे की पुन्हा जो एन आर सीच्या वेळेला गोंधळ झाला तोच या ठिकाणी पुन्हा आणू नका, कारण दोन्ही प्रश्न हे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरचे आहेत.
परंतु आताच आपण म्हणालात की अँटी भारत, भारतच्या विरोधात जे ऍक्टिव्हिटीज आहेत, तर आपण उल्लेख केला बांगलादेश, तर बांगलादेशीमध्ये तोही समाविष्ट आहे. जातीचा विषय जर आला तर तुम्ही वेगळा करताय.
आता आता तुमच्या मला सांगा की एवढी पत्रकार परिषद झाली, बांगलादेशी घुसखोर, बांगलादेशी हिंदू त्या ठिकाणी अठ्ठावीस टक्के होते, आज किती टक्के आहेत?
आकडे माझ्याकडे नाही, बिकडे असाल आकडे.
किती? नाही, आता ते तुम्हाला जो प्रश्न विचारतोय त्याला हा आकडा माहिती आहे, पण हे सांगायची इच्छा नाही, कारण ते फक्त दोन टक्के शिल्लक राहिले, फक्त दोन टक्के शिल्लक राहिलेले आहेत.
प्रताडित हिंदू हा का महत्वाचा?
जी जिनोसाईड झालेला आहे, जिनोसाईड, आणि त्यांना वाचवणं हे आपल्या सगळ्यांची एक दया भावना आहे, कर्तव्य आहे, आणि हा त्याच्यात पॉलिटिकल अँगल आणू नये हीच माझी विनंती. माझं म्हणणं आहे, कारण ना असं म्हणू नाही शकत, कारण आपल्या सीमा सुरक्षित जर झाल्या ठेवल्या असत्या तर ही समस्या आत्ताची नाही आहे, ही एकोणीसशे एकाहत्तर सालापासून आहे. आणि आम्ही येऊ दिलं येऊ दिलं, कारण काय एकदम कोट्यावधी लोक एकदम आले का? नाही आलेले, शंभर आले, पाचशे आले, जमीन मऊ लागते म्हणून आले. म्हणून मी काही सरकारची बाजू घेऊन खोटं उत्तर देणार नाही, त्याला जबाबदार सरकार तर आहे, परंतु आता चूक सुधारण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे, कारण ते काही फक्त विद्यमान सरकार नाही, एकोणीसशे एकाहत्तर सालापासूनची ही समस्या आहे. तर आता जर सरकारने धोरण अवलंबलेलं आहे तर आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की आपण त्याच्यामध्ये उतरणं.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.